बऱ्याच वेळेस काय होतं ना, आपल्याला डोसा तर खायचा असतो पण डाळ तांदूळ भिजवायला आपण विसरतो किंवा कंटाळा करतो. आणि जर आपल्याकडे लहान मुलं असतील तर एखाद्या वेळेस हट्ट करतात की आज डोसाच खायचा, पण आपण डाळ तांदूळ भिजवायला विसरलेलो असतो. तर ते त्यावेळी आपण काय करू शकतो, तर एक आयडिया सुचलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण रव्यापासून कुरकुरीत डोसा बनवू शकतो. तर इथे दोन वाटी मी रवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक वाटी दही टाकलेलं आहे आणि दीड वाटी पाणी टाकून मी छान मिक्सरमध्ये त्याचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आणि नंतर परत एकदा दोन चमचे मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे व नंतर मिक्सरमध्ये छान असं बॅटर तुम्ही बघू शकता. असं वाटतच नाही आहे की हे रव्यापासून बनवलेलं बॅटर आहे. अगदी डाळ तांदूळपासून आपण जे जसं बॅटर बनवतो ना अगदी तसंच झालेलं आहे इथे. तर हे आपल्याला मुरण्यासाठी ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनटासाठी. आणि आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत, रवा मुरतंय तोपर्यंत आपण इथे चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे, डाळवं घेतलेलं आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत व हिरवी कोथिंबीर स्वच्छ धुतलेली इथं टाकून मी मिक्सरमध्ये अगोदर हे मिश्रण फिरवून घेतलेलं आहे व नंतरच आपल्याला पाणी टाकून याचं छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे, चटणी तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीची आपल्याला करायची आहे. व नंतर जिऱ्याची याच्यावरती फोडणी घालायची आहे. तर इथे टेस्टी आणि खमंग अशी इथे आपली चटणी देखील तयार झालेली आहे व इथे पीठही आपलं छान तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी या पिठाला एक चकाकी आलेली आहे. तर आता याच्यामध्ये मी टाकलेलं आहे चवीनुसार मीठ आणि नंतर इनो टाकून घेतलेला आहे मी. तर इनोचं एक पॅकेट याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे व नंतर छान मिक्स करायचं आहे. जर इनो नसेल तर तुम्ही इथे पाव चमचा खायचा सोडा देखील टाकू शकता. तर इथे गॅसवरती मी डोस्याचा तवा गरम केलेला आहे, त्याच्यावरती अगदी अर्धा चमचा तेल टाकून आणि पाड्या पाण्याचा शिंतोडा दिलेला आहे आणि नंतर पुसून घेतलेला आहे. आणि कडकडीत इथे तवा गरम झाल्याच्यानंतर आपल्याला एक चमचा मी बॅटर टाकून छान पसरून घेत आहे. कुरकुरीत असा तयार इथे आपला हे रव्याचा डोसा तयार होतो. आता छान याला सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला या त्यावरती भाजून घ्यायचं आहे. आता एक ते दोन चमचे मी याच्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे. छान पसरून घ्यायचं आणि असा सोनेरी रंग आला की आपल्याला इथे डोसा काढून घ्यायचा आहे. तर दुसरा देखील डोसा मी याच पद्धतीने बनवून घेणार आहे. आणि रव्याचे डोसे जे आहेत ते आपण खूप वेळ असे ठे करून ठेवू शकत नाही, कारण गरमागरम करायचे आणि खायचे, तर तेव्हाच ते कुरकुरीत लागतात डोसे. तर इथे मी डोसे तयार करून घेतलेले आहे. त्याचसोबत बटाट्याची वाटाणे घालून केलेली बटाट्याची भाजी देखील आहे आणि मस्तपैकी खमंग टेस्टी चटणी आहे आणि ते कुरकुरीत डोसा. तर नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली तर sonali s special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा टेस्टी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.